कारण की मामी आता मामी नाही राहिली, आता डॉक्टर मामी होऊन गेली आहे मामी. इतका पांचट का पांचट माल आहे इथे, इतका पांचट चहा आहे. Hey man, where you have where where you been? Twenty six is my year. Think you guys deserve the best and you can do it. Hello, वा.
बच्चा.
अरे वरती, अरे हातात द्यायची असते शोनी, हँड मध्ये दे.
असं हँड मध्ये दे बाळा. उचल उचल उचल, हा असं हातात दे.
उचल बेटा. हा, कॉंग्रॅच्युलेशन
आणि किस्सी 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 किस्सी. हा.
मामीला, कॉंग्रॅच्युलेशन.
मामीला हग्गी दे, हग्गी. मामी, कॉंग्रॅच्युलेशन.
हग्गी दे, हग्गी दे.
पुरी लिपस्टिक लावून दिली मामीने.
हग्गी.
आता काय काय झालंय ते पण सांगा मामीला. कॉंग्रॅच्युलेशन, कारण की मामी आता मामी नाही राहिली, आता डॉक्टर मामी होऊन गेली आहे मामी.
ਹੁਲਾਰਾ ਲੱਕ ਦਾ ਇਸ਼ਾਰਾ, ਅੱਖ ਦਾ ਨਾਕ ਵੱਲ ਖਾਂਦੀ ਮਟਕਦੀ ਜਾਂਦੀ ਪਰਾਂ।
सो
हा.
हाँ हाँ, सब सबने कॉंग्रॅच्युलेशन भाभी, कॉंग्रॅच्युलेशन.
सहा वर्षाचा तप.
एकदम हम एकदम proud feel कर रहे हैं हमारी भाभी को लेके.
Yes, we are really proud, कारण की वहिनी आता डॉक्टरेट झाल्या आहेत.
यस.
पीएचडी फायनली कंप्लीट केली आहे.
अर्जुन मुझे बोलता है, मम्मा कौन से हॉस्पिटल जाएगी?
मम्मा स्टेथोस्कोप किधर है?
मम्मा कौन से हॉस्पिटल जाएगी?
हाँ हाँ, अब अब तुम दो, अब तुम दो, हम पकड़ेंगे.
हाँ.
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 नाटक मत कर, नाटक मत कर.
म्हणजे खूप खूपच एकदम अभिमानास्पद गोष्ट आहे. ठीक आहे, I guess आमच्या लग्नानंतर चालू केलं होतं वहिनीने पीएचडी करायला.
हा.
हम्म.
ठीक आहे, आणि आता आता म्हणजे जस्ट
हाँ.
लग्न झालं, मुलगी झाली, मुलगी बोलली.
आता मुलगी होऊन गेली, मुलगी बोलकी होऊन गेली, शाळेला जायला लागून गेली, पण त्यांनी चिकाटीने सोडली.
पण त्याला वेळ लागतो ना,
वेळ लागतो
अरे मैं लोग सोचेंगे कितना टाइम लगा,
वेळ लागतो. नहीं
नाही, पण लागतो
टाइम लगा.
नहीं नहीं नहीं, हमारा हमारा प्रोसेस जल्दी था.
ना. It's a P H D भाई, it's a P H D. P H D येते तर त्याला ते वेळ लागतोच. तो याला कॉंग्रॅच्युलेशन, त्यांनी पीएचडी कंप्लीट करून घेतले आणि नाव त्यांच्या नावाच्या पुढे डॉक्टर अशी पदवी लागणार आहे.
Dr neha hajare.
लागली आहे.
Doctor Neha Hajare already लागली आहे आमच्या घरात, खानदानमध्ये तर पीएचडी पीएचडी वाला कोणी नाही.
पहिले.
She is the first one and we are really proud.
कोणीच नाही first.
एकदम
दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे.
Thank you, thank you, thank you, thank you.
एकदम next level proud, super proud. Okay, so inspiration आहे.
तुमको नहीं है ना बुके?
अच्छा, हा, वरून मी चमकी टाकायला नको लावू तिला.
<laughs>
Super proud all the girls. तुम्ही हे जर बघतायत ना की so chase your dreams.
Yes, inspiration घ्या.
Chase your dreams.
हा, chase your dreams.
हाँ, chase your dreams.
This is this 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 two ladies are there.
नहीं भाई, मैं तो कुछ नहीं, मैं तो घर पे बैठी हूँ अभी.
Chase your dreams and and family is proud of them.
नाही नाही, हा, येस येस, फॅमिली सपोर्ट लागतो. ठीक आहे, पाच सहा वर्ष is not a joke.
हाँ, फैमिली का बहुत सपोर्ट, फैमिली का बहुत सपोर्ट रहता है.
वीकेंडला दादा क्या बिहाइंड the camera, दादा महेश राऊत, खूप खूप फुल फुल सपोर्ट.
किया अर्जुन, अर्जुन का, इनका, आई बाबा सबका.
अर्जुन, आई, बाबा सगळे, कारण की
बाबा तो मेरे साथ नासिक में आए थे मुझे लेके.
यायचे.
मैंने एक्चुअली मेरे कॉलेज में स्पीच में सबसे पहला नाम बाबा का लिया.
हा, अरे वा,
मीन्स मेरे पीएचडी में जिनका सबसे ज्यादा कंट्रीब्यूशन है वो फा, मेरे फादर इन लॉ. मैंने सब सब जानते हैं अभी कॉलेज में बाबा कौन है.
बराबर, एकदम बराबर, एकदम बराबर. येस.
सब जानते हैं अभी बाबा कौन है.
कारण की वहिनीला ना ऑलमोस्ट एव्हरी वीकेंड नाशिकला जावं लागतं. पुणे टू नाशिक अप डाऊन, तिकडं थांबा, तुमचं थिसिस सबमिट करा, ते फीडबॅक.
मेरे को लगता बाबा भी इधर होते तो बाबा भी आते थे साथ में.
हा
हाँ हाँ हाँ
आते
हा येस.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के आले असते माझ्या आधी ते.
आले असते ते बघायला, फेलिसिटेशन बघायला आले असते म्हणजे.
मेरा जब था ना सिलेक्शन, तब बाबा बाहर से देख रहे थे, मैं जब प्रेजेंटेशन दे रही थी तब रुके थे वो पाँच बजे तक.
हो. So every girls deserve such family, such father in law, such husband.
हाँ,
आणि त्याच्या पण जास्त होऊन महत्वाचं की तुम्हाला पण करायची इच्छा पाहिजे,
नहीं, अगर फैमिली सपोर्टिव हो तो सब कोई
कर लेते.
करायलाच पाहिजे, करा.
कर सकता है.
So go chase your dreams, girls.
सपना को देखना अच्छी बात.
आणि वहिनीला कॉंग्रॅच्युलेशन म्हणून द्या, Dr neha hajare कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणायचं. ओके.
Congratulation, congratulation, great.
हाँ,
<laughs>
येस.
नहीं, मला खूप डीएम आलेत.
अरे हा, खूप मेसेजेस आले.
मैं भाभी को बताई, पर मेरे को बहुत डीएम आए हैं भाई, you go girl, girl power, <laughs> ऐसे बहुत आए मेरे को.
Yes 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 So three cheers for Doctor Neha Hajare. Hip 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 hip.
hurray hurray Hurray.
एक नंबर. चला, आता पार्टी होंगी, अब तो पार्टी होंगे. Okay, good morning everyone. काल रात्री मस्त पार्टी झाली, लेट आलो, गप्पा शप्पा मारला, काल काही शूट केलं नाही. त्याच्यानंतर आता वाजलेत सकाळचे साडेसहा आणि मी आंघोळ पाणी पूजा बिजा करून सगळं करून रेडी आहे, because there is a very important work we are going to do. So मी आणि दादा आम्ही चाललोय दिल्लीला एका खूप महत्त्वपूर्ण इव्हेंटसाठी. It's going to be three days event, twenty six, twenty seven, twenty eight. आज आपली फ्लाईट आहे ट्वेंटी फाईव्हला. I don't know vlog कधी येईल, पण हे तीन दिवस खूप महत्त्वाचे असणार आहेत, खूप काही लर्निंग असणार आहे आणि खूप चांगल्या लोकांसोबत भेटायला मिळणार आहे. So yes, we are very much excited. आपली आठ चाळीसला फ्लाईट आहे, आता वाजले सव्वा सहा, साडेसहापर्यंत घरी निघायचं टार्गेट. इथून अर्ध्या तासात आपण एअरपोर्टला पोहोचून जाऊ, म्हणजे जवळपास सातपर्यंत आपण पोहोचून जाऊ. त्याच्यानंतर फाट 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 सडक करून डायरेक्ट दिल्ली. ठीक आहे, चला तुम्ही पण आमच्यासोबत दिल्लीच्या सफरला, मजा येणार आहे. Let's do it. All दादा, all excited, all set, already?
All excited, all pump.
Job झाली? झोप नाही झाली ना?
नाही झाली.
हा, कारण की आपण साडे अकरा बाराला झोपलो ना. चलो भाई, चलो. Okay, so finally we have reach Delhi airport. खूप छान फ्लाईट होती आणि टायमावर पोचलो. आता जरा बाहेर निघू आणि बाहेर निघून गप्पा गोष्टी करू. अमेझिंग आहे, खूप मस्त आहे ॲक्च्युली. म्हणजे एकदा खूप एकदा आधी खूप आधी सहा वर्षापूर्वी लग्नाच्या आधी आलो होतो तेव्हा बघितलं होतं, पण जवळून बघण्याचा आनंद वेगळा आहे. ठीक आहे, खूप मस्त आहे. मी इथं आलो, एका जणाला आम्ही विचारत होतो दादा आणि मी, तर त्याला चुकून मी विचारलं की गेट वे ऑफ इंडिया कुठे आहे, but this is India Gate. But I think it looks very अमेझिंग, मस्त आहे, खूप मजा येते, छान. हा, इथं थंडी खूप आहे म्हणून ही टोपी घालायला लागली आहे. पुण्यापेक्षा जर कम्पेअर कराल तर खूप जास्त थंड आहे, खूपच जास्त थंड आहे. सो येस, भरपूर वेळेनंतर आम्ही ॲक्च्युली बाहेर निघालोय, कारण की पूर्ण प्रवासामध्ये थकून गेलो होतो. दुपारी फक्त जेवण केलं, नंतर आरामच केला. म्हटलं चला दादा, म्हटलं आता जाऊ थोडं फिरू. मेट्रो घेतली आणि डायरेक्ट घेऊन गेलो इंडिया गेटला. तुम्ही आलेत का कधी सांगा आणि कसं वाटतंय? क्राऊड भरपूर येतं, खूप गर्दी असं वाटतंय ना. तुळशी बागेत तुळशी बागेत येऊन गेलो आम्ही, एवढी गर्दी आहे, एवढी गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे थंडी, आणि थंडी म्हटली की काय आपल्याला लागतो चहा. ठीक आहे दादा, मला एवढा रिग्रेट होतोय, इतका पानचट, इतका पानचट माल आहे इथे, इतका पानचट चहा आहे की विचारू नका. असं वाटतं अक्षरशः की पाणी गरम केलंय, त्याच्यात थोडी चहापत्ती टाकून दिली आहे.
दोन तीन ठिकाणी वेगळ्या वेगळ्या ट्राय कर.
हा, आम्ही असं नाही एकच दोन तीन ठिकाणी ट्राय केलं, पण वर्स्ट एक्सपिरियन्स, बकवास चाय. तर आम्ही आता ठरवलं की चाय आपण घरीच बनवणार, तर इथली चाय तर नको. आता गेट इंडिया गेट बघून घेतलंय, परत परत गेट वे ऑफ इंडिया येते, <laughs> इंडिया गेट बघून घेतलंय. थोडंफार अजून काहीतरी बघू, रात्री काहीतरी डिनरला चांगलं इथलं स्पेशल खाऊ आणि मग जाऊ आपण घरी. बाकी इथं कशासाठी आलोय ते मी तुम्हाला उद्या सांगेल. ठीक आहे, आपण दादांना विचारू, दादांना कसं वाटतंय.
चहा <laughs> बेटर हो सकता है.
हो सकता है.
करेक्ट.
बाकी अजून दिल्ली कशी वाटली?
दिल्ली सुंदर आहे.
दिल्ली सुंदर आहे.
हो, थंडी छान आहे.
हा, मला वेल प्लॅन, थंडी छान आहे. Metro is very amazing.
Very nice.
मेट्रोचं जे आहे
म्हणजे ते ती गोष्ट आपल्याला पुण्यात पाहिजे, पुण्यात पाहिजे डेफिनेटली.
पुण्यात पाहिजे, ती एक गोष्ट आहे जी पुण्यात पाहिजे.
म्हणजे आहे पुण्यात, नाही असला भाग नाही आहे, but coverage here is out of the world. खूपच सुंदर आहे आणि मेंटेन्ड आहे, well maintained.
Well made, very excited for tomorrow session event.
Yes yes, absolutely pumped up.
Good morning everyone, this is our day two in Delhi. Okay, काल रात्री काही जास्त शूट करेन, झोपलो तर खूप थंडी आहे, तुम्हाला दिसत असेल की आपलं काय आपण अवतार केला, एकदम कसा दिसतोय ते पण सांगा कमेंट करून. फर्स्ट टाइम असं काय हे मफलर बिफलर टाकून फुल रेडी होऊन निघतोय. आता आपल्याला इथून जायचं यशोभूमीला, जिथं आपला इव्हेंट असणार आहे. ठीक आहे, दादा येतातच आहे. इथून आपण आता कॅब करू. इथून I guess hardly वीस मिनिटं पोचून जाऊ. खूप नॉईस आहे एकदम, कारण की प्राईम लोकेशनला आहे आपली रूम, खूपच समोरच हायवे आहे, तर थोडा आवाज येत असेल कदाचित तुम्हाला. बट एनिवेज आता आपण निघतोय. हा, मी तुम्हाला सांगितलंच नाही की कुठे जातोय, मला वाटतं सांगण्यापेक्षा तिथे जाऊन दाखवतोच डायरेक्ट. ठीक आहे दादा, बघा outfit check. Yo hey man, where you have where where you been? Holland, Poland, कौन सा था वो?
Holland.
Holland, yes yes, वैसे ही लग रहा है एकदम.
हां.
चला चला निघूया. याच्यासाठी आलो आपण, change your life हा एक खूप चांगला इव्हेंट होतो इथं. आणि इथं sneh Desai हे खूप मोठे बिझनेस कोच आणि मोटिवेशनल स्पीकर आहे, तर त्यांनी ॲज अ गेस्ट आपल्याला इथे इन्व्हाइट केलं. So thank you so much sneh Desai भाई अँड the entire team, Vishad भाई, स्नेह भाई. So this is how it is. Amazing. हे कन्व्हेन्शनल सेंटर आहे, म्हणजे इथं भरपूरसे मल्टिपल प्रोग्राम्स होतात, तिथं होणार आहे. थ्री डेजचा इव्हेंट आहे आणि खूप काही शिकायचं आहे. एकदम ओपन माइंडने जाणार आहे. जे काही लर्निंग असतील मी ते तुमच्यासोबत शेअर करेलच. बट आता रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे, डे वन आहे, आपण एकदम टायमावर पोहोचलोय. सो let's dig in, जाऊया आतमध्ये पटकन. Okay, so today is day three आणि day two of change your life. आता पोहोचलो आपण. एवढा कट टू कट आहे ना सगळं. काल रात्री आम्हाला ऑलमोस्ट बारा वाजून गेले घरी पोहोचायला, जेवण वगैरे करत करत, डिनर करत करत बारा सव्वा बाराला झोपलो. सकाळी उठून लगेच रेडी, कॅब करा. आता शार्प नऊला दहा मिनिटं कमी आहे, सव्वा नऊला सेशन स्टार्ट होणार आहे. तर बिलकुल वेळ नाही आहे, ब्रिदिंग स्पेस बिलकुल नाही आहे. आता चाललोय वरती, वरती भेटू आपण. ओके गाईज, डे टू पण संपला आज. आपल्या change your life seminar सेशनचा day to संपला आहे. बारा वाजून गेलेत आता. सगळं डिनर वगैरे करून आलो, घरी पोहोचलो. It was amazing. आजच्या सेशनमध्ये मोस्टली बोललं गेलं की व्हिज्युअलायझेशन कसं करायचं, ठीक आहे, आपली कल्पनाशक्ती काय असते, व्हिज्युअलायझेशनची पॉवर काय असतो, लॉ ऑफ अट्रॅक्शन काय असतो. आणि एक सेंटेन्स जे मला आज त्याच्यात खूप आवडलं ते म्हणजे की इंसान वही बनता है जो वो सोचता है. म्हणून चुकून सुद्धा, गमतीत सुद्धा स्वतःबद्दल काही हलकं किंवा चुकीचं बोलू नका की मी माझी काही लायकीच नाही आहे, मी काही कामाचंच नाही, माझ्याकडनं काही होणारच नाही. आणि तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा बोलू नका, मग ते तुमचे भाऊ असतील, बहीण असतील, पार्टनर असेल, मुलं बाळ असतील, की तुझ्याकडनं काहीच होणार नाही, तू काहीच करू शकत नाही. कारण की शब्दांमध्ये खूप पॉवर असते. तुम्ही जसं बोलतायत, जसं करतायत, you never know, universe ऐकत असेल आणि तो तथास्तु म्हणून दिला आणि ते होऊन जाईल. तो शब्द आपले जेवढं होत असेल तेवढं पॉझिटिव्ह बोला, स्वतःबद्दल चांगलं बोला, अफर्मेटिव्ह पॉझिटिव्ह सांगा, बोला की मी असं करेल, तसं करेल, I can do it, I will do it. So त्याच्याने खूप फरक पडतो. आणि व्हिज्युअलाइज करा की तुम्हाला कशी लाईफ पाहिजे. तर हा थोडा सार आहे, त्याच्यात अजून खूप इन डिटेल डिस्कशन झालं. So it's was very nice. Day two ends here. उद्या आहे शेवटचा दिवस आणि उद्या आपण डायरेक्ट इथून सगळं सामान घेऊन जाऊ, तिथंच सामान ठेवू. नऊ I guess आठ नऊला काही सेशन संपेल आणि तिकडनं आपली बाराला फ्लाईट आहे, तर आपण दहापर्यंत एअरपोर्टला पोहोचू. तर हे होतं आजचं summary. So day two ends here. See you tomorrow morning. आज खूप थंडी आहे, आता जाणवते मला, मला थोडी सर्दी झाली आहे. आणि हा विशेष म्हणजे आज मला जिथं डिनरला गेलो होतो आम्ही, तिथं आपल्याला आपले मराठी लोक भेटले. म्हणजे ते दिल्लीतच जॉब करतात, राहतात. दोन मुलं होते, नाव आठवत नाही, सॉरी, <laughs> कारण की खूप डेंजर नाव होतं त्याचं. सो येस, ते भेटले आणि ते सांगितले की अरे दादा, आम्ही तुमचे vlogs बघतो आणि मला इथं मराठी आवाज ऐकून I felt really good. म्हणणार दिल्लीत पण लोक आहेत आपली आणि ते आपले vlogs बघतात. So thank you so much guys, you guys are very sweet. कुठं कुठं जातो तिथं भेटतात आणि प्लीज भेटत जा, भेटून येऊन भेटत जा, बोलत जा, मला खूप चांगलं वाटतं. आणि thank you so much. असंच प्रेम असू द्या कायम. आपण उद्या सकाळी भेटू डे थ्रीला. गुड नाईट. कारण की आता सकाळी पण परत लवकर जायचं, नऊला पोहोचायचं, म्हणजे इथून आठला निघावं लागेल. तर आपण उद्या सकाळी भेटू. Okay, thank you guys.
Day three पण इथं संपला आहे. आपलं change your life हे बाय sneh Desai हा जो इव्हेंट होता हा संपला इथं. आणि आज भरपूरसे काही टेकअवेज होते, भरपूर काही शिकवलं आहे, भरपूर काही म्हणजे मी रिलेशनशिपबद्दल ते बोलले आहेत, ते मी मे बी हळूहळू आहे ना त्याच्यावरती छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिस्कस करेल, कारण की सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगणं पॉसिबल नाही होणार. जर तुम्हाला पॉसिबल असेल so I would definitely recommend each and every one की तुम्ही change your life हा इव्हेंट म्हणा, हा सेशन म्हणा, हा वर्कशॉप म्हणा, हा नक्की अटेंड करा. I guess next जो होणार आहे तो first, second and third of May सुरतमध्ये होणार आहे. ठीक आहे, जर तुमच्याकडे खरंच वेळ आहे तर, जर तुम्हाला माझ्या शब्दांवरती खरंच थोडा पण भरोसा आहे आणि जर तुम्ही as a human, as a person मला ओळखतात, तर मी डेफिनेटली रिकमेंड करेल की ज्यांना पण आपली लाईफ चेंज करायची असेल ना त्यांनी हा सेमिनार म्हणा हा नक्की अटेंड करा. It's online, offline दोघं ठिकाणी अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला भरपूरसे फायदे भेटतील आणि खूपच अमेझिंग होतं. Big thanks to my dear friend, म्हणजे आता फ्रेंड काय म्हणू, भावासारखाच झाला तो, अ, संकेत आणि समीक्षा. आपण अहमदाबादला ज्यांच्या घरी गेलो तो संकेतने ॲक्च्युली रिकमेंड केलं आणि त्याच्यामुळेच मी हा इव्हेंट अटेंड केला. And I can see it's खरंच त्याला change your life का म्हणतात, that I can realize and I can feel. So नक्की अटेंड करा. आता आमचं झालं, इव्हेंट संपला आहे. बारा वाजेची फ्लाईट आहे, तर आम्ही आता निघतोय पटकन. आता ऑलमोस्ट आठ वाजलेत रफली. ठीक आहे, आता इथून डायरेक्ट जाणार आहेत पुण्याला आणि उद्या परवा बॅक टू बॅक दोन दिवस खूप धमाका होणार आहे, कारण की एकोणतीसला म्हणजे उद्या आहे अर्जुनचा बर्थडे आणि तीसला म्हणजे आहे तेव्हा दादा आणि वहिनी यांची अॅनिव्हर्सरी, तर दोघं आपण एकत्र सेलिब्रेट करणार आहेत. आणि असं आपण ह्या वर्षाचा ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हचा एंड करणार आहे आणि ट्वेंटी ट्वेंटी सिक्ससाठी we are ready. Twenty twenty six is my year, mark my words. Twenty twenty सिक्समध्ये आपण जे काही नाही केलं ना ते सगळं करणार आहे, अजून नेक्स्ट लेवल घेऊन जाणार आहे आतापर्यंत जे काही केलं असेल त्याच्यापेक्षा. आणि तुम्ही पण ठरवा की मला पुढच्या वर्षी अशी मेहनत करायची आहे ना की बस boss, this is my year and this will be my life changing year. तुम्ही तुम्हाला मे बी ती एनर्जी फील होत असेल की नाही, I don't know, but yes, this is how it is. आणि thank you so much Sneha sir, खूप खूप छान इव्हेंट होता, खूप छान होता. मला मी I would म्हणजे मी तर आता प्रयत्न करेल की मी असं काही अजून अटेंड करत राहू सेल्फ डेव्हलपमेंटसाठी, स्वतःच्या प्रोग्रेससाठी, सेल्फला अजून इव्हॉल्व करण्यासाठी की अजून काय काय करू शकतो, काय काय शिकू शकतो त्या सगळ्यांसाठी. सो बस that's it, एवढं सांगायचं होतं. हा व्लॉग आपण इथंच एंड करू. मे बी थोडंफार आता दिल्लीहून पुण्या जाईपर्यंत काय असेल, बट तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला पण जर वाटतंय की दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही जे काही नाही करू शकले ते सव्वीसमध्ये करणार असाल, तुमचा गोल काय ते इथे कमेंटमध्ये लिहून जा आज या व्हिडिओच्या कमेंटमध्ये. आणि मे बी आज नंतरच्या पुढच्या वर्षी ट्वेंटी ट्वेंटी सिक्सच्या डिसेंबरमध्ये इयर एंडला तुम्हाला आज जे काही गोल लिहिलेत ना तुम्ही ते मॅनिफेस्ट करा, त्यांच्यावरती लेझर फोकसने ॲक्शन घ्या आणि परत पुढच्या वर्षी डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी सिक्सला या व्हिडिओची कमेंट सेक्शन बघा की तुम्ही जे काही लिहिलं होतं ते तुम्ही करू शकलेत. तर मला मी सांगेल की कुठलेही तीन Goals तुमचे जे असतील जे तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये अचीव्ह करायचे असतील ते या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहून जा आणि आपण परत पुढच्या वर्षी डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी सिक्समध्ये हा व्हिडिओ बघणार आहोत. आणि तुम्हीच मग सांगायचं मला की तुमचे किती Goals याच्यापैकी अचीव्ह झाले. So all the best, do your best guys. I I think you guys deserve the best and you can do it. ठीक आहे, you can do it. बस चलो, see in the next vlog. आता डायरेक्ट पुण्याला भेटू आपण. Thank you so much guys, love you, subscribe and lots of love. Twenty twenty six is yours.
Go kill it, go chase your dreams आणि live your dreams, live the life you always wanted. पण त्याच्यासाठी मेहनत करा, मेहनत दबाके करो भाई. चलो, बाय बाय.